सामाजिक सलोखा, उच्चनीचतेची दरी दूर करण्याच्या हेतूने आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून दरवर्षी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे हे रक्षाबंधन तसेच भाऊबीज हे सण पारधी गोंड वैदू समाजाच्या माता भगिनींसोबत साजरा करून त्या माता भगिनींना साडी चोळी आणि मिठाईचे वाटप करतात. यावर्षी देखील आपल्या सहकाऱ्यांसह लोणार येथील गोंड वैदूंचे पाल शारा येथील पारधी समाजाच्या वस्तीत जाऊन त्यांच्यासह भाऊबीज साजरी केली. यावेळेस त्यांनी अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करून समाजातील नागरिकांशी हितगुज साधले. या प्रसंगी मोठ्या संख्येने शिवसैनिक देखील उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी आणि भाऊबीज, भाऊबीज निमित्त आणि रक्षाबंधनानिमित्त दरवर्षी आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून, समाजाचं ऋण म्हणून या वैदू गोंड महिला भगिनींना, पारधी समाजाच्या महिला भगिनींना साड्याचं वाटप, खाऊचं वाटप करण्याचा प्रयत्न करतो आम्ही. आणि एक ऋण आहे आपल्यावर या मातीचं, आणि ते ऋण फेडण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी अत्यंत अतिवृष्टी झाल्यामुळे दुष्काळ पडलेला आहे आणि या दुष्काळामुळे मी माझा वाढदिवस काही साजरा केला नाही. तोच त्या वाढदिवसानिमित्त आम्ही या दुष्काळग्रस्त महिला भगिनींना साड्यांचं, साडी चोळीचं एक अल्पशा अल्पसं त्यांना मदत व्हावी या उद्देशानं हाच उपक्रम सुरू आहे. या ताई, या इकडं मग.